नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सर्वजण? नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त. नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल. आणि आज आहे रविवार, तर मी आज मस्त असं मेनू म्हणजे नाश्तासाठी मेनू केलेला आहे आलूचा पराठा. माझा तो खूप फेवरेट आहे, पण माझा तो उपवास आहे आणि माझ्या मुलांचं पण खूप फेवरेट आहे. तर म्हणलंच तुमच्यासोबत पण शेअर करते रेसिपी, काय असं डिटेलमध्ये नाही सांगत, सर्वांनाच येतं आलूचा पराठा. तर चला माझ्या पद्धतीमध्ये मी कसं करते. <coughs> तर मी आलू बॉईल करून घेतलेले आहे. आता तुम्हाला पहिले मी माझी पूजा दाखवते. तर आज ना माझी पूजा खूप लवकर झाली होती, 7 वाजता माझी पूजा पूर्ण झाली होती. तर आता 10 साडेदहा वाजत आलेले आहेत. तर आज माझी खूप लवकर मी अशी पूजा करून घेतली होती. तर इथे ना मी आलू बॉईल करून घेतलेले आहेत, तर याला मी सोलून घेते. आणि यातले 2-3 आलू नाही, 2च आलू मी ठेवते साईडला, का तर माझा उपवास आहे ना, तर त्यामुळे मग मी त्याची चाट वगैरे करून खाईन. एकदम मी साध्या पद्धतीत बनवणार आहे. मग मी ना तो दोन पद्धतीत बनवते आलूचा पराठा. एक आलूचं जे हे असते ना स्टफिंग, त्याला मी फोडणी देऊन बनवते आणि एक जे आहे ते फोडणी न देता बनवते. तर आज मी फोडणी न देता बनवणार आहे, का तर आज माझ्याकडे वेळ नाही आहे, म्हणजे लवकर होतं आणि मला ना जास्त तर फोडणी न देता बनवलेलंच आवडतं. माझा आवाज येतो ना येतो मला काहीच माहिती नाही, का तर मुलांनी TV चालू केलेला आहे. मला नखच नाही येते, नख नाही आहे, त्यामुळे ना त्रास होते मला हे सोलताना. तर हे 2 आलू जे आहेत ते मी साईडला ठेवते, मी नंतर याचं काहीतरी चाट वगैरे बनवून खाईन. यात टाकते मी हळद, धना पावडर, त्यानंतर मी पनीर मसाला टाकते. पनीर मसाल्याने ना खूप छान टेस्ट येते. सगळं टाकून देते. यात टाकते मी जिरं पावडर, यात टाकते मी लाल तिखट, थोडीच टाकते, मुलं खाणार आहेत. यात तुम्ही बारीक कांदा पण चिरून टाकू शकता, पण मी आता सध्याला नाही टाकत आहे. आणि याला मी छान असं मिक्स करते. यात तुम्ही कढीपत्ता, जिऱ्याची फोडणी देऊ शकता. आणि यात ना कोथिंबीर टाकायची आहे मला, कोथिंबीर नाही आहे आता. मी सांगितले रुद्राच्या पप्पाला आणायला, ते बाहेर गेलेत. यात लिंबूचा रस टाकू शकता, आमचूर पावडर, छान चटपटीत टेस्ट येते. पण आता माझ्याकडे लिंबू आहे, आमचूर पावडर नाही आहे. यात मीठ टाकायचं आहे, मी आताच नाही टाकत, नाहीतर आलू आपले गरम आहे, त्याला पाणी सुटू शकतं. हे सगळं मिक्स करते आणि मग नंतर मी मीठ टाकेन. मस्त असं चटपटीत तयार झालेलं आहे. छान असा मसाला तयार झालेला आहे. यात आपल्याला अजून कोथिंबीर टाकायची आहे. खूप छान होता पराठा असं बनवला तर. कांदा पण टाकू शकता, पण आता मी जर कांदा टाकला ना तर माझी मुलं काय करतात ना, त्याला काढून टाकतात, मग ते खाताना ना सारखं तो काढत असतात, त्यामुळे मी नाही टाकत आहे. पण कोथिंबीर मात्र मी टाकणार आहे. अजून याला रिच करण्यासाठी यामध्ये तुम्ही पनीर पण टाकू शकता, पण आता माझ्याकडे नाही आहे. तर हे आपलं तयार झालेलं आहे. तरी मी बाऊलमध्ये काढून ठेवते. नंतर यात आपल्याला मीठ आणि कोथिंबीर टाकायचं आहे. मी पीठ मळून घेते. तर इथे ना मी आलूचा पराठा बनवण्यासाठी फक्त गव्हाचं पीठ यूज केलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही अर्धा मैदा आणि अर्धा गव्हाचं पीठ पण यूज करू शकता किंवा फक्त मैद्याचे पण पराठे बनवू शकतो. पण गव्हाचं पीठ हे कधी पण हेल्दी म्हणा, हेल्दी ऑप्शन असतं. का तर मुलं खाणार आहेत तर मग मैदा नुकसान करू शकतं, त्यामुळे मी फक्त इथे गव्हाचं पीठ यूज केलेलं आहे आणि याने पण छान होतात पराठे मस्त असं. पण मैद्याने काय नाही, एकदम छान असं क्रिस्पी, अजून जास्त क्रिस्पी होतात. पण आपण याने पण जास्त वेळ शेकले ना तर याने पण म्हणजे गव्हाच्या पिठाने पण छान असं क्रिस्पी होतात. तर इथे मी पीठ एकदम छान असं सॉफ्ट असं मळून घेतलेलं आहे आणि या पिठाला ना मी म्हणजे थोडा वेळ रेस्टला ठेवणार आहे, म्हणजे 10-15 मिनटं. का तर चपाती असो पराठा असो, आपण पीठ मळून छान 10-15 मिनटं त्याला मुरण्यासाठी ठेवलं ना की पराठा म्हणा चपाती म्हणा छान होतात. आणि ते पीठ मळून मी साईडला ठेवते आणि जसजसं माझे कामं होत होते तसं तसं मी किचन पण आवरून घेत होते, भांडी पण घासून घेत होते. का तर मग नंतर परत ना एकदाच खूप सारी कामं पडले की मग ते जरासं मला त्रास होतो का तर सध्या माझे उपवास आहेत आणि एकदा सगळी कामं करायची म्हणले की मग जरा असं वीकनेस पण येतं. त्यामुळे मी थोडी थोडी कामं लगेच करून घेत होते. आणि मग तोपर्यंत तिथे कोथिंबीर पण आली होती, छान अशी हिरवीगार होती, फ्रेश होती. तर त्याला छान धुतली मी आणि मग नंतर त्यातलं पाणी सुकेपर्यंत त्याला ठेवलं आणि मग नंतर छान बारीक असं चिरलं आणि स्टफिंगमध्ये टाकलं आणि मीठ टाकायचं पण राहिलं होतं, त्यामुळे मी यातमध्ये मीठ टाकले आणि कोथिंबीर टाकून छान असं त्याला एकजीव केलेला आहे. याला फोडणी देऊन पण आपण बनवू शकतो स्टफिंग जे आहे आलूचं. पण तुम्ही कधी पण जर या पद्धतीत बनवलं ना, एकतर आपला वेळ पण खूप वाचतो आणि लगे होतात, जास्त वेळ लागत नाही. माझ्या मते आपण जर फोडणी दिली की मग ते स्टफिंग थंड होण्यासाठी वाट बघावी लागते. याला असं काही नाही आहे, लगेच आता आलू जर थंड झाले की लगेच त्याला त्याचं स्टफिंग बनवून टाकू शकतो आपण. या पद्धतीने पण खूप छान लागतं, त्या पद्धतीने पण खूप छान लागतं. पण याला या पद्धतीत बनवण्यासाठी ना जरा वेळ कमी लागतो, त्यामुळे मी नेहमी असंच बनवते आणि माझ्या मुलांना म्हणजे हे पराठे खूप आवडतात, मला पण आवडतात. आलूचे पराठे ऑलमोस्ट सगळ्यांनाच आवडतात. तरी मी इथे पराठा लाटून घेतला होता, पण गॅस चालूच केला नव्हता मी. मग नंतर गॅस चालू केला आणि तोपर्यंत मी इथे दुसरा पण पराठा तयार करून घेते. आणि माझ्या मुलांना खूप आवडतात माझ्या हातचे पराठे. तर इथे बघा, मग गॅस गरम झाला होता, गॅस गरम नाही, गॅसवरचा तावा गरम झाला होता. तर इथे मी मस्त असं छान असं क्रिस्पी असं शेकून घेते. आलूचा पराठा मला खूप आवडतो, पण माझा उपवास असल्यामुळे मी नाही खाऊ शकले. तर मी तेल लावून छान असं दोन्ही साईडला शेकून घेतलेलं आहे. तर मुलांनी एक एक पराठा असंच खाल्लं आणि एक एक पराठ्याला मस्त असं तूप लावून खाल्लं. बटर नव्हतं माझ्याकडे आणि मी बटर देत पण नाही मुलांना, कधीतरी आणत असते मी घरी, जास्त करून तूपच देते. तर तुम्ही तूप लावून पण शेकू शकता आणि असं पण शेकू शकता. तर बस असाच होता माझा आजचा जो ब्लॉग होता, एकदम गरमागरम मस्त आलूचे पराठे. या तुम्ही पण खायला. आणि कोणाकोणाला आवडतात आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवता मला नक्की सांगा. आणि इथे बघा किती छान दिसतात पराठे, असं वाटतं की बस खावं गरमागरम. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या सगळ्यांचा सपोर्टची गरज आहे मला. तर चला मग इथे गरमागरम पराठे माझे म्हणजे 2 पराठे झाले होते आणि दोघा म्हणजे डोगू आणि रुद्राने मस्त असं गरमागरम 2-2 पराठे खाल्ले त्यांनी, का तर त्यांना खूप आवडतात, ते नेहमी खात असतात. माझ्या किचनमध्ये प्रत्येक दुसऱ्या दिवशी आलूचा पराठा असतो, का तर रुद्राला रोज म्हणजे एक दिवसाआड मी त्याला किंवा 2 दिवसाआड मी त्याला आलूचा पराठा बनवून देते, त्याला एवढं आवडतं. तर चला इथे गरमागरम पराठे माझे बनवून झालेले आहेत. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट पण करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या आणि मस्त गरमागरम आलूचा पराठा खा.